खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल. ही राजाभाऊ राऊतचं चॅलेंज आहे. कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता, पण आज ही पट्ट्या राजा राऊत शानमध्ये बोलतोय. पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांडणार घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊताची. माझं डोकं फिरवू नका तुम्ही. हे लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत. राजकीय संन्यास राजा राऊतचा आज जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही. यांनी जर नाही लिहून घेतलं तर मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? बरे 10-20 एकर जमीन राहिली तरी चालेल, अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू, त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि सगळ्या गोष्टी. नेमकं कोणाला शिव्या देताय तुम्ही? काय चाललंय? आणि नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही. का मराठा समाजाने तुमचा आदर केला, तुमचा मान सन्मान केला, हो कशाला कुणाच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप बसतात, सगळे मंत्री माजी मंत्री गप बसतात, तुमच्या शिव्या खात्यात I my काढतात. मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? अरे माझ्या आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला 4-5 दिवसच लेट आलो भेटायला. आम्हाला संडासमध्ये बसला म्हणून काय असे जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची? ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलं, तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजेंद्र राऊताच्या दारात जागा आहे का सभा घ्यायला? दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे. माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी, गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणं आहे. इतिहास बघा. मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडलंय, जेलमध्ये गेलोय ते पण बघा. आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची. तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून, एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही, महायुती सरकारचं म्हणतोय, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मराठ्याचे आहेत, फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या, अजितदादा पण मराठ्याचे आहेत. महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं ह्या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजेभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा आज जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही. यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं भले 10-20 एकर जमीन राहिली तरी चालेल, अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू, त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि सगळ्या गोरगरिबांना हा छत्रपतीचा मावळा. आणि तुम्ही प्रामाणिक भूमिका घ्या. तुम्हाला मी भोसले चौकातनं फुलं हातरतो आणि माझ्या घरी चहा पाण्याला आणि पेढ्याचा घास भरवतो. जरांगे दादा, हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं. आणि मला सांगा राजीभाऊ राऊत, मी हे काम केलंय, मी वाघ आहे मराठ्याचा, या वाघाने काम केलंय, तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा. तुमचा हातात कागद घेतो आणि लगेच एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादांकडे जातो, त्यांना सह्या मागतो. जर नाही सह्या दिल्या तर बार्शीत अशीच पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत राऊत घराण्याचा राजकीय संन्यास जाहीर करतो. दादा, हा माझा शब्द राहील. पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांडणार घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊताची, माझं डोकं फिरवू नका तुम्ही. एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन बांधवांना मी सांगतो, मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फाशी घेईल, अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन देतो. आणि जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं, आणखीन पण पेढा भरवेल. खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावा लागेल. ही राजा भाऊरावचं चॅलेंज आहे. कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता, पण आज ही पट्ट्या राजा राऊत चॅनलमध्ये बोलतो. किती तुकडे व्हायचे आणि किती तुकडे करायला लावायचे त्याचं भान मला पण राहणार नाही. आणि सभा उधळणं बिदळणं माझं काम नाही. इमानदारीनं ये पांडे चौकात 50 लाख रुपये खर्चून तुमची जरांगे दादा सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजा राऊताची असेल. आणि प्रत्येक घरातला बाया माणसासहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पांडे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाभाऊ राऊताची असेल. सभेची तारीख सांगा, त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही. हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची. ह्याच्यातनंच ही उत्तर दादा, आणि इथनं पुढे तुम्ही उत्तर द्याच.
मग माझी 10-20 हजाराची सभा, तुम्ही आहे तर मी आहे, जमली जात.
बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. आमदारांना काहीही बोलता, मी तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर माझ्याबद्दल काहीही बोलतात, हाच का तुमचा सुसंस्कृतपणा, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. तर आपल्याला शिवरायांनी ही शिकवण दिली आहे का, असा रोखठोक सवाल राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगेंना केला आहे. बार्शीतील मराठ्यांची पोरं तुम्हाला प्रश्न विचारत आहेत म्हणून तुम्हाला झोंबलं असेल आणि त्यामुळे तुम्ही माझ्या कुटुंबावरही बोलत आहात, अशा शब्दात राऊत यांनी जरांगेंना लक्ष्य केलं आहे. माजलगावच्या सभेत तुम्ही म्हणाला होतात की राजेंद्र राऊतांच्या घरासमोर सभा घ्यायला जागा आहे का पहा. तुम्ही जर कोणाला मॅनेज होणार नसाल, महायुतीला पाडून महाविकास आघाडीला निवडून आणायचा पाप तुमच्या मनात नसेल तर तुम्ही महाविकास आघाडीकडून ओबीसीतून आरक्षण देण्याबाबतची भूमिका लिहून घ्या. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीकडून भूमिका लिहून घ्यायची जबाबदारी माझी. त्यांनी लिहून दिलं नाही तर आमदार राजेंद्र राऊत राजकीय संन्यास जाहीर करेल, अशा शब्दात त्यांनी जरांगेंना आव्हान दिलं आहे. त्याचबरोबर जर या मराठ्याच्या छावाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर आमचं घराणं हे मराठे आणि हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे. खंडोजी खोपडेच्या भूमिकेत याल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल याची नोंद संपूर्ण महाराष्ट्र करेल. माझं डोकं तुम्ही फिरवू नका. मी जर मराठ्यांशी गद्दारी केली तर शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो की बार्शीतील पांडे चौकात फाशी घेईन. प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात आलात तर पेढा भरवीन, पण खंडोजी खोपडेच्या भूमिकेत आलात तर मोठी शिक्षा भोगावी लागेल. हे राजा राऊतांचं चॅलेंज आहे. कोण मराठा बोलत नव्हता, पण हा पठ्ठ्या बोललाय आज. किती तुकडे व्हायचे आणि किती तुकडे करायचे याचं भान मलाही राहणार नाही, अशा शब्दात छाती बडवत आमदार राजेंद्र राऊत यांनी अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे यांना दम भरलाय. इमानदारीने आलात तर 50 लाख रुपये खर्चून पांडे चौकात तुमची सभा घेण्याची जबाबदारी या राजेंद्र राऊतची असेल. आता यापुढे तुम्ही आहे आणि मी आहे, जमलीच आता, असं म्हणत तर आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे यांना खुलं आव्हान दिलंय. आम्ही जरांगे सोबत बैठकीला बसलो होतो त्यावेळी उदयन महाराजांचा विषय निघाला होता. जरांगे म्हणाले होते की थोडक्या मतांनी निवडून आले, मला त्या दिवशी खऱ्या अर्थाने धक्का बसला होता. मी माझ्या देवाची शपथ घेऊन सांगतो, तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनो, मनोज जरांगेंचं वाक्य आहे की मी फुकलो असतो तर उदयनराजे पडले असते, असा दावा बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी केलाय. ते बार्शीतील पत्रकार परिषदेत बोलत होते. आता आमदार राजेंद्र राऊत यांनी मी फुंकलो असतो तर उदयनराजे पडले असते हे विधान मनोज जरांगेंनी केलं आहे असा गंभीर आरोप केला होता. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊतांना प्रत्युत्तर देताना फटकारलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून मराठ्यांमध्ये फूट पाडण्याची प्रयत्न करत आहेत आणि ते खेळी खेळत आहेत. राजेंद्र राऊतांनी पोपटपंची करू नये असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. ही खेळी महाराष्ट्रातील मराठे यशस्वी होऊ देणार नाही असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.